नमस्कार मित्रांनो, कधी विचार केलाय की आपलं आयुष्य एका फुलासारखं कसं आहे? फूल मग ते गुलाब असो किंवा कमळच, प्रत्येक फूल आपल्याला जगण्याचं एक मोठं रहस्य शिकून जातं. आज आपण याच विषयावर बोलणार आहोत की आपल्या आयुष्यातील समस्या कशा सोडवायच्या आणि फुलासारखं कसं फुलायचं. मित्रांनो, फूल कधीच या गोष्टीची काळजी करत नाही की ज्याच्या शेजारी फूल त्याच्यापेक्षा जास्त सुंदर आहे का. ते फक्त उमलल्यावर लक्ष देतं. आपलंही आयुष्य असंच हवं. आपण अनेकदा दुसऱ्यांशी स्वतःची तुलना करतो आणि दुःखी होतो. लक्षात ठेवा, देवाने प्रत्येकाला वेगळं आणि खास बनवलं आहे. फुलाचाही जन्म काट्यांच्याच मध्ये होतो, तसंच आपल्याही आपल्या आयुष्यातल्या समस्या म्हणजे हे काटेच आहेत. पण या काट्यांच्या भीतीने फूल उमलायचं सोडतं का? नाही. उलट ते त्याच्या काट्यांमध्ये आपली जागा बनवतं आणि सुगंध पसरवतं. मग आपल्याला आपण समस्यांना का घाबरायचं? जेव्हा तुमच्या आयुष्यात एखादं मोठं संकट येईल, तेव्हा स्वतःला फक्त एकच गोष्ट सांगा, जर समस्या आली आहे तर तिचं समाधान सुद्धा सोबतच आलं आहे. तसा माळी झाडाच्या छाटणी करतो जेणेकरून ते झाड अजून चांगलं वाढावं, तसंच देव कधी कधी संकटांच्या माध्यमातून आपलीही छाटणी करतो जेणेकरून आपण अधिक मजबूत बनावं. समर्थ नेहमी म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा या ब्रह्मांडाचा मालक तुमच्या पाठीशी आहे, तेव्हा या छोट्या मोठ्या समस्या तुमचं काय वाकडं करणार आहे? फक्त तुमचं कर्म करत राहा आणि त्या समर्थांवर श्रद्धा ठेवा. मित्रांनो, आजपासून एका फुलासारखं जगायला शिका. हसत राहा, आनंद पसरवा आणि आपल्या संकटांना आपली ताकद बनवा. हा विचार आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी तुम्हा सर्वांना सुखी ठेवो. श्री स्वामी समर्थ.